आजचा आपला पॉडकास्ट जो होणार आहे त्याचे आपले गेस्ट आहेत Shri Anand Patwari sir, B S C in agri आणि एम बी ए केल्यानंतर त्यांचा अठरा वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे ॲग्रिकल्चर, म्हणजेच आपण जे कृषी क्षेत्र म्हणतो, ॲग्रिकल्चर मार्केटिंग या सगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या गव्हर्नमेंट स्कीम्स असतील किंवा व्यवसाय सुरू करताना घ्यायची काळजी आणि रूल्स अँड रेग्युलेशन ज्याची आपल्याला माहिती नसते त्याच्याबद्दल आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊयात. नमस्कार सर, तुमचं या आजच्या पॉडकास्टमध्ये खरंच मनापासून स्वागत.
नमस्कार.
मला पहिला प्रश्न असा विचारायचा आहे सर, कृषी क्षेत्रामध्ये तुमचा अठरा वर्षापेक्षा जास्त एक्सपिरियन्स आहे.
हं, हं,
I am sure की तुम्ही गव्हर्नमेंटसोबत पण काम केलंय, तर गव्हर्नमेंटमध्ये तुमचा काय एक्सपिरियन्स आहे?
हं. <clears throat> गव्हर्नमेंटमध्ये अ, महाराष्ट्र रा- शासनाच्या याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य कृषी पणन मंडळ, तर याच्यामध्ये मी आठ जिल्ह्याच्या एशियन डेव्हलपमेंट बँकेचा project J P R, Japan Fund for Poverty Reduction, तर त्याच्यामध्ये फळबागा बाग बागायची किंवा भाजीपाल्याच्या बाबतीत जो प्रकल्प होता तो आठ जिल्ह्यामध्ये राबवला गेला आणि तो दोन दोन हजार अकरा बारापासून ते अठरापर्यंत जवळपास महाराष्ट्रात आठ जिल्ह्यामध्ये शेतकरी उत्पादक कंपन्यांना इस्टॅब्लिश करणं आणि त्यां त्यांना सपोर्ट करणं, त्यांना फंडिंग करणं, त्यांना सबसिडीज देणं, त्यांना उभं करणं.
हं. हं. अच्छा. हां. हं, हं. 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 हं.
तर हा प्रकल्प त्याच्यानंतर दोन हजार एकोणावीसपासून महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, महाराष्ट्र शासन, त्यांच्यामध्ये राज्यातल्या जेवढ्या नाबार्डच्या नोंदणीकृत कंपन्या होत्या तर त्यांचा राज्य समन्वयक म्हणून सुद्धा मी काम पाहिलेले आहे.
हं. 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 ओके.
तर त्याच्यानंतर दोन हजार वीसच्या नंतर मी सेल्फ प्रमोटेड माझ्या फर्मच्या माध्यमातून ह्या सेवा मी अ, पूर्ण महाराष्ट्रासाठी शेतकरी उत्पादक कंपनी असो, कृषी उद्योजक असो वा कुठलाही व्यावसायिक असो, उद्योजक असो, त्यांना मी स या सर्व सेवा मी अ, माझ्या फर्मकडून देत असतो.
अच्छा. हं. अच्छा. ओके, ओके. म्हणजे तुमची स्वतःची फर्म आहे.
हं,
अच्छा. मग आपण उद्योजकांविषयी बोलूयात.
हं,
तर जेव्हा उद्योजकांना कुठला नवीन व्यवसाय निवडायचा आहे किंवा सुरुवात करायची आहे, तर आपण निवडीपासूनच सुरुवात करतो.
हं,
तर तो कसा निवडायचा आणि उद्योग निवडताना कोणती कोणती काळजी घ्यायला पाहिजे उद्योजकांनी?
हं. ॲक्च्युली उद्योग उभारताना काळजी घेणं महत्त्वाचं आहे, की जेणेकरून मार्केटमधल्या कुठल्या प्रोडक्टची किंवा कुठल्या सर्व्हिसेसची डिमांड किती आहे, अ, त्याच्यामध्ये डेली कन्झ्युमेबल कुठले प्रोडक्ट आहेत किंवा त्याच्यानंतर शेल्फ लाईफ त्याची जास्त असणार आहे, तुम्ही मार्केटमध्ये किती सर्व्हिसेस आणि किती वेळानंतर प्रोडक्ट सर्व्हिस देऊ शकता.
हं. हं.
त्याच्यामध्ये तुमच्याकडे रॉ मटेरियल अवेलेबिलिटी तुमच्या एरिया क्लस्टरमध्ये जिथं प्लांट मशिनरी तुम्ही दे अ, लावत आहात त्याच्यामध्ये त्याची कॅपॅसिटी काय आहे, त्याचं रॉ मटेरियल जवळपास तुम्हाला अवेलेबल होतं का, तर त्यानुसार मार्केट साईज काय आहे, तुमचे मार्केट कॉम्पिटिटर्स काय आहेत, बा- तुमच्या मार्केटच्या प्राइजेस कशा असणार आहे.
हं. हं. हं.
कारण की अ, तुमचं प्रोडक्शन ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी कच्चा माल असणं गरजेचं आहे, जेणेकरून की कच्चा माल जर लांबच्या ठिकाणी असेल त्याच्या ट्रान्सपोर्टेशन कॉस्ट जास्त असतील आणि जेवढं तुमच्या मशिनरीची कॅपॅसिटी जास्त असेल तेवढं उत्पादन खर्च तुमचा कमी येतो.
हं. हं. बरं.
तर बऱ्याचशा गोष्टीमध्ये या गोष्टीची काळजी घ्यावी लागते.
हं, हं.
तर त्याच्यामध्ये बरा आपल्याला मार्केट लेवलला या गोष्टी ॲनालिसिस पण करावं लागतील की अ, कुठल्या आपल्याला एरियाज टार्गेट्स करायचे, कुठले कुठले क्लस्टर टार्गेट करायचे, अर्बन रुरल ज्या गोष्टी आपल्याला सिटीमध्ये कस्टमर कन्झ्युमर टार्गेट्स करायचे, तर याच्यामध्ये आपण व्यवसाय निवडताना ही काळजी घे घ्यावी लागेल आपल्याला.
हं. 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 बरोबर, बरोबर. ठीक आहे. मग अ, आता समजा तुम्ही म्हणाले की मार्केट सर्वे किंवा मार्केट ची जाण असणं गरजेचं आहे काळजी घेताना, तुम्ही असं सांगताय.
हं, हं, हं,
तर आता समजा एखाद्या अ, उद्योजकांनी व्यवसाय निवडलाय, तर त्या त्याच्यासाठी कुठले कुठले रजिस्ट्रेशन हे बंधनकारक आहे किंवा कुठले कुठले रजिस्ट्रेशन त्यांनी करायला हवेत?
हं. अ, नोंदणी करताना तो उद्योजक म्हणजे तो सिंगल ओनर म्हणजे एकटा तो ओनरशिप त्याची असेल तर आपण त्यांना प्रोप्रायटरशिप किंवा याच्यामध्ये शॉप ॲक्टमध्ये आपण घेऊ शकतो.
हं. अच्छा.
जर एकापेक्षा जास्त पार्टनर्स असतील तर त्याच्यामध्ये आपण L L P, legal liability partnership किंवा आपण कंपनी ॲक्टमध्ये प्रायव्हेट लिमिटेड किंवा पब्लिक लिमिटेड या स- नोंदणी आपण एम सी एमार्फत आर ओ सीला करू शकतो.
हं. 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 अच्छा.
तर त्याच्यामार्फत तो नोंदणी करू शकतो. तर आपल्याला कन्सेप्ट का असा आहे की तो उद्योजक समूहामार्फत करतोय का तो सिंगल ओनर आहे, तर त- त्या बाबतीमध्ये ते व्यवसायाच्या नोंदण्या ठरत असतात.
अच्छा. अच्छा, म्हणजे सिंगल ओनर असेल तर तुम्ही प्रोप्रायटरशिपमध्ये जाता, तिथे शॉप ॲक्ट लागतं आणि जर अ, दोनपेक्षा जास्त असतील तर मग ते एल एल पीमध्ये येतं.
हम्म, हम्म, एल एल पी किंवा प्रायव्हेट लिमिटेड.
प्रायव्हेट लिमिटेडमध्ये येतं.
हम्म,
ओके. मग आता याचे अ, पुढचा टप्पा हा लायसन्सेस आणि सर्टिफिकेट. तर कुठले कुठले लायसन्स आणि सर्टिफिकेट हे गरजेचे आहेत?
हम्म, हम्म. ॲक्च्युली जर बघितलं नॉर्मल कुठलाही व्यवसाय हा लायसन्सेस असतात, तर त्याच्यामध्ये शॉप ॲक्ट आहे तुमचं, तुमचं जी एस टी आहे.
हं. हं. अच्छा.
अ, जर तुम्ही ॲग्रिकल्चर प्रोसेसमध्ये जात असाल तर तुमचं अ, महत्त्वाचं आहे की डायरेक्ट मार्केटिंग लायसन जे महाराष्ट्र राज्य कृषी पणन देते शेतमाल खरेदीपासून, तर तुमचं प्रक्रिया करताना तुम्हाला फसाईचे लायसन लागतात.
हं. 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 हं, हं.
फूड लायसन्स त्याच्यामध्ये म्हणतो आपण त्यांना.
ओके, ओके. हां.
तर त्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग स्टेट लायसन, सेंट्रल किंवा तुम्हाला रिटेलचं लायसन, तर या बाबतीत फसाईचे लायसन लागतात आणि त्याच्यानंतर आपल्याला जी एस टीसुद्धा लागतं.
हं. अच्छा. बरोबर.
तर या आणि जर तुम्ही निर्यात करत असाल तर एक्सपोर्टचे लायसन्स, तर या बऱ्याचशा प्रकारच्या लायसन्सची तुम्हाला आवश्यकता असते अ, व्यवसाय करताना.
हं. हं. अच्छा. योग्य ती कागदपत्रे जोडली तर तुम्हाला ही लायसन्स मिळतात.
हम्म, हम्म, हम्म,
आता या कृषी क्षेत्राचा तुम्हाला एवढा अनुभव आहे, तर कृषी उद्योजक जे आहेत अ, किंवा विशेषतः महिला अ, यांना कुठल्या प्रकारच्या संधी अ, उपलब्ध आहेत?
हम्म, हम्म. आपल्या देशामध्ये राज्य सरकार असो किंवा केंद्र शासनाच्या आणि वर्ल्ड बँकेच्या, जागतिक बँकेच्या, आशियाई विकास बँकेच्या अशा बऱ्याचशा योजना आहेत.
हं.
त्यामार्फत शेतकरी असतील, शेतकरी उत्पादक समूह असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, यांना बऱ्याचशा योजना केंद्र, राज्य आणि जागतिक बँकेंना गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र he execution करत असते.
हं, हं. हं. हं.
त्यामध्ये P M G P, Prime Minister Employment Generation Programme, प्रधानमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम. सी एम जी पी म्हणजे Chief Minister Employment Generation Programme, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम.
हं. हं. हं.
पी एम एफ ई केंद्र शासनाची योजना आहे, Prime Minister Formalisation of Medium Enterprises.
अच्छा. अच्छा.
तर आणि काही स्टार्टअप स्कीम आहेत आणि त्याच्यामध्ये अजून बऱ्याचशा मिनिस्ट्री ऑफ फूड्स प्रोसेसिंगच्या स्कीम आहेत.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये महिलांना खास विशेष करून आहे की P M G P, C M G P ज्या योजना आहेत, तर त्याच्यामध्ये पस्तीस टक्के अनुदान आहे, जेणेकरून महिला आणि कॅटेगरी विशेषतः, बाकी ओपनला त्याच्यात पंचवीस आणि पंधरा आहे, पण महिलांना कुठल्याही कास्टची गरज नाही.
हं. ओह! हं. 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 अच्छा.
प्लस महिलांना उद्योग उभारणीसाठी जे लोन भेटतं विदाऊट कोलॅटरल दोन कोटी ते पाच कोटीपर्यंत, त्याच्यामध्ये C G T M C योजना आहे, Credit ट्र Fund Trust Medium Enterprises, Small and Medium Enterprises.
हं. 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 हं.
त्या योजनेमध्ये कुठल्याही तारणशिवाय महिलांना फर्स्ट प्रेफरन्समध्ये हे फंडिंग भेटतं.
हं. हं.
त्याच्यामुळं महिलांना विशेष करून स्टा चांगलं स्थान आहे. स्टार्टअप इंडिया पण सेंट्रल गव्हर्नमेंटची स्कीम आहे.
हं.
तर ज्या महिलांना स्टँडअप इंडियामध्ये तुम्हाला इन्व्हेस्टमेंट किंवा प्रोजेक्ट्स करायचे असेल, त्याच्यासुद्धा गव्हर्नमेंट प्रेफरन्स देत आहे.
मला अ, पुढे विचारायचं आहे की व्यावसायिक अ, जे उद्योजक आहेत किंवा कृषी उद्योजक आहेत, याच्यामध्ये आता तुम्ही जसं सबसिडीची गोष्ट केली, तर सबसिडी म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारच्या सबसिडी आहेत याच्या व्यतिरिक्त ज्या आता तुम्ही सांगितल्यात?
हम्म, हम्म. हम्म. सबसिडी या व्यतिरिक्त आपल्याला ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला तीन पर्सेंट सबवेन्शन्स इंटरेस्ट सबसिडी आहे.
हं, हं. हं.
तर दोन करोडपर्यंत आपल्याला कुठल्याही उद्यो उद्योजकाला ॲग्रिकल्चर असो का नॉन, त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चर यूज असलेल्या यांना भेटती.
हं. हं.
आणि याच्यामध्ये भारत सरकार C T C G T M सीच्या स्कीमखाली, तर त्याच्यात गॅरंटर भारत सरकार असतं, तर त्याच्यामध्ये ती खूप मोठी उद्योजकांना चांगली संधी आहे.
हं. अच्छा. हं.
तर पाच कोटीपर्यंतचे प्रकल्प आणि ए एफमध्ये दोन कोटीपर्यंतचे ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंडमध्ये आहे.
हं.
प्लस शेतकरी उत्पादक कंपन्यांना स्मार्ट हा वर्ल्ड बँकेचा प्रोजेक्ट आहे, जागतिक बँकेचा, त्याच्यात साठ टक्के अनुदान हा शेतकरी उत्पादक कंपन्यांना आहे. तसं मॅग्नेट हा फळ आणि भाजीपाल्याचा प्रकल्प आहे, त्याच्यामध्येही साठ टक्के अनुदान आहे.
हां. अच्छा.
तसंच पी एम एफ ई सांगितलं मी या प्रोजेक्टमध्ये, त्याच्यामध्ये प पस्तीस टक्के अनुदान आहे. P M G P, C M G P कुठलाही उद्योजक किंवा कुठलाही कृषी उद्योजकसुद्धा पी एम जी पीमध्ये खास करून डेअरी, पोल पोल्ट्री आणि गोट फार्मिंग म्हणजे शेळीपालन, कुक्कुटपालन याच्यामध्ये सुद्धा पस्तीस टक्के अनुदान आहे.
हं. हं. हं.
तर नाबार्डच्या बऱ्याचशा स्कीम ह्या पी एम जी पीच्या अंतर्गत शेतकऱ्यांना सुद्धा दिल्या जातात.
अच्छा. आणि याच्यात अ, म्हणजे काही क्रायटेरिया आहे का फॉलो झाला पाहिजे असं काही?
क्रायटेरिया हा महत्त्वाचा आहे की तो शेतकरी असला पाहिजे, फार्मर सर्टिफिकेट त्याच्याकडे असलं पाहिजे, शेतकरी त्याच्यामध्ये कमीत कमी अठरा वर्ष त्याची पात्रता असली पाहिजे.
अच्छा. हां.
त्याच्यावर कारण की बँक जेवढ्या आहेत तर त्या त्याचं ट्रान्झॅक्शन क्रेडिटेबिलिटी ते त्या बेसवर तुम्हाला ते ॲप्लिकेबल करायला लावतात.
हं. हं.
आणि फायलिंगच्या आधी सुद्धा बँकची क्रेडिटेबिलिटी चेक करून आपण फायलिंग करत असतो आणि नंतर बँकेकडे लेटर्स येतात, तर त्यावेळेस त्याला सबसिडी किंवा त्याचे काही रूल्स असते सेंट्रल गव्हर्नमेंटचे, व्हेरिफिकेशनचे, इन्स्पेक्शनचे, त्यानुसार त्यांना त्या सबसिडी क्रेडिट होतात.
अच्छा. हं. हं. हं.
म्हणजे या पात्रता म्हणजे तुमचं वय अठराच्या वरे पाहिजे साठपर्यंत.
हं. हं.
काही योजनेमध्ये पी एम जी पीमध्ये वयाची मॅक्झिमम लिमिट नाही, पण मिनिमम अठरा आहे. तर मुख्यमंत्र्यांच्या स्कीममध्ये अठरा ते चौवेचाळीस आहे.
अच्छा. हं, हं.
तर पी एम एफ ईमध्ये वयाची मिनिमम आठ अठरा आहे, मॅक्झिमम लिमिटचं नाही आहे. तर बऱ्याचशा योजना वय आणि शिक्षण, तर शिक्षण पण महत्त्वाचं आहे.
हं.
भारत सरकारच्या कुठल्याही स्कीममध्ये आठवी पास हे शिक्षण लागतं, तर राज्य शासनाच्या स्कीममध्ये सी एम जी पीमध्ये सातवी पासपर्यंत लागतं.
अच्छा. अच्छा, म्हणजे फार काही शिक्षणाची मोठी अट नाहीये.
ते फार मोठं नाही.
अच्छा, ओके ओके
बाकी कास्ट असेल तर कास्ट व्हॅलिडिटी, तुमची कास्ट सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. ते कॅटेगरीचे तुमचे बेनिफिट्स घेऊ शकता.
ओके.
अपंग असतील, स्वातंत्र्य सैनिक असतील, डिसेबल असेल तर त्याचे सुद्धा तुम्हाला सबसिडीज भेटतात.
त्याचे वेगवेगळे आहेत.
त्याच्या वेगळ्या आहेत. म्हणजे ओपन जरी असेल, तुम्ही डिसेबल असेल, अपंगत्व असेल तर त्यांना सुद्धा दिव्यांगांना तेवढी मॅक्झिमम सबसिडी आहे जे महिलांना कॅटेगरींना भेटते.
अच्छा. अच्छा, ओके. आणि किती पर्सेंटेज मॅक्झिमम सबसिडी मिळते अ, कुठल्याही अ, कुठल्याही क्रायटेरिया अंतर्गत?
व्यक्तिशः व्यक्तिगत जर गेलं तर जास्तीत जास्त पस्तीस टक्क्यापर्यंत सबसिडी मिळते.
भेटते.
जर समूहामार्फत गेलं, जसं शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, सेल्फ हेल्प ग्रुप्स असतील, तर त्यांना सबसिडी ही जास्त मिळते.
हां. हं, हं. जास्त मिळते.
कारण की अनुदानाचे प्रकल्प हे जागतिक बँका असतील किंवा फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन असतील तर त्यांना जवळपास साठ टक्क्यापर्यंत अनुदान आहे.
साठ टक्क्यांपर्यंत.
हां, कारण समूहामार्फत ते पात्र आहेत.
अ, बरोबर बरोबर बरोबर. मग त्याच्यात बचत गट हा प्रकार त्याच्यातच आहे का?
बचत गट हा त्याच्यातच आहे प्रकार आहे.
हो.
फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशनमध्ये सेल्फ हेल्प ग्रुप्स असतील, फार्मर प्रोड्युसर ग्रुप्स असतील, आत्मामार्फत जे कृषी विभागामार्फत रजिस्टर होतात तर ते ग्रुप्स असतील, एम एस आर एल एमचे उमेद संस्था आहे तर त्याच्यामार्फत काही गट महिलांचे गट असतील, तर बऱ्याचशा गटामार्फत जे ग्रुप्स फार्मिंग केले जातात त्यांना सुद्धा या गव्हर्नमेंटच्या सबसिडीचा मॅक्झिमम बेनिफिट्स घेऊ शकतात.
हं, हं. अच्छा. आणि मग हे जे सगळ्या स्कीम्स तुम्हाला <chuckles> अगदी पाठ आहेत, म्हणजे याच्यावर तुम्ही पर्सनली मदत करता सगळ्या शेतकऱ्यांना किंवा कृषी उद्योजकांना अ, अशी लायसन्सेस आणि सर्टिफिकेशन याच्यामध्ये गाईड करता, बरोबर?
हम्म, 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 हम्म,
तुमच्या कंपनी अंतर्गत. तर मला आता विचारायचं आहे की जर एखाद्या अ, कृषी उद्योजकाला किंवा कुठल्याही जनरल उद्योजकाला त्याचा जो उद्योग आहे तो वाढवायचा आहे, तर अर्थात ब्रँडिंग येते, तर त्यांनी त्यांची ब्रँडिंग कशी केली पाहिजे?
हम्म, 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 हम्म. ब्रँडिंग हा एक शब्द आहे, पण तो एक अनुभव आहे तुमचा.
हं.
ब्रँडिंग त्याच्यामध्ये तुमच्या कंपनीचं किंवा तुमच्या व्यक्तिशः जो काही बिझनेस उभारणार आहात त्याची एक आयडेंटिटी लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे.
हं. हं.
तर एक्झाम्पल, तुमच्या कंपनीचं कॉर्पोरेट आयडेंटिटी होणं गरजेचं आहे. जसं लोगो असतील, तर त्या लोगोच्या बाबतीत ट्रेडमार्क असेल, तुमच्या कंपनीचं ब्रँड नेम जे आपण रजिस्टर करतो.
हं.
एक्झाम्पल, सेरलॅक हे ब्रँड नेम आहे आणि त्याची कंपनी ने नेस्ले आहे, तर कंपनीचं नावसुद्धा एक ब्रँडिंग असू शकतं.
हो. हो.
प्लस कॉर्पोरेट आयडेंटिटीमध्ये तुमचे व्हिजिटिंग कार्ड्स असतील, चांगले अनुभव, ब्राउचर्स असतील, प्रेझेंटेशन्स असतील, किंवा त्याच्यामध्ये तुम्ही गुगल ॲड्स करत आहात, ज्या ज्या एरियामध्ये तुम्हाला टार्गेट मार्केटिंग करायचं आहे तर त्याच्यामध्ये गुगल ॲड्स असतील.
मार्केटिंग.
तर बऱ्याचशा फिजिकल किंवा ऑनलाईन प्रेझेन्स तुम्हाला जो तयार करायचा आहे तो ब्रँडिंग हा अनुभव आहे, तर लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. कारण तो मार्केटिंग ब्रँडिंग केल्याशिवाय तुम्हाला मॅक्झिमम त्याची उद्योजक व्यवसायाची तुमची ग्रोथ होणार नाही. त्याच्यामध्ये डिजिटल मार्केटिंग आहे, सोशल मीडिया मार्केटिंग आहे, गुगल मार्केटिंग आहे, बरेचसे मार्केटिंगचे असे प्रकार आहेत.
अच्छा.
हा ब्रँडिंग हा खूप मोठा कन्सेप्ट आहे. तर त्याच्यामध्ये स्टार्टिंगपासून तुमचं जे काही सर्टिफिकेशन्स किंवा तुमचे काही ट्रेडमार्क्स, कॉपीराईट्समध्ये तुम्हाला करावे लागतात, ते करणं गरजेचं आहे.
अच्छा.
कारण एखादा उद्योग तुमचा वाढला आणि त्या नावाचा उद्योग तुमच्या महाराष्ट्रात किंवा देशामध्ये कुठलाही असला तर तो डेव्हलप करताना ऑलरेडी त्या नावाचं जर रजिस्ट्रेशन असेल किंवा ट्रेडमार्क झालेलं असेल, कॉपीराईट झालं असेल, तर त्याला तुमचा झालेला उद्योग व्यवसाय वाढला वाढत असला तरी तो त्याला इश्यू येतात की समोरचा उद्योग स्टॉप करावा लागू शकतो किंवा समोरच्याला रॉयल्टी द्यावं लागते.
ओ.
एक्झाम्पल मी नाव नाही घेत, एक पुण्यातली काही कंपन्या आहेत मसाल्यांच्या, तर त्या कंपन्यांच्या ह्याच्यामध्ये एक कंपनी महाराष्ट्रातली जळगाव जिल्ह्यातली आणि एक कंपनी पुण्यातली आहे. त्या दोघांचं नाव सेम आहे, पण ही कंपनी जी पुण्यातली आहे ती खूप जुनी आहे, फाउंडर मेंबर खूप त्यांना चांगले नॅशनल लेवलचे अवॉर्ड्स भेटलेले आहेत.
अच्छा.
परंतु त्याचं ट्रेडमार्क जर जळगावच्या भुसावळच्या कंपनीनं घेतलेलं आहे मसाल्याच्या, तर त्याच्यामध्ये ह्यांचा उद्योग जो आहे बिझनेस स्टॉप करावा लागतो. कारण ट्रेडमार्क ब्रँडिंग करताना ह्या गोष्टीची काळजी घ्यावी लागते की तुम्ही कॉपीराईट तुमच्या गोष्टी करणं गरजेचं आहे, प्रोडक्टचं नाव ट्रेडमार्क करणं गरजेचं आहे, लोगो ट्रेडमार्क करणं गरजेचं आहे.
अच्छा.
तर ब्रँडिंग घेताना सुद्धा ही काळजी घ्यावी लागते तुम्हाला.
अच्छा. Okay okay. मग आता त्याच्याशीच रिलेटेड मला विचारायचं आहे की तुमचं मॅन्युफॅक्चरिंग आणि तुमचे सर्व्हिसेस जे आहेत त्याचं तुम्ही मार्केटिंग कसं करायचं?
हम्म. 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 आत्ताच मी सांगितलं, मा मार्केटिंग करताना तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग आणि सर्व्हिस इंडस्ट्रीमध्ये तर तुम्हाला काही नोंदणी करावे लागतात.
हम्म. हम्म.
तर त्याच्यामध्ये बी टू बी म्हणजे बिझनेस टू बिझनेस होलसेलमध्ये तुम्हाला क्वांटममध्ये जर ऑर्डर्स पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये इंडिया मार्ट आहे, ट्रेड इंडिया, एक्सपोर्टर इंडिया, डोमेस्टिकला, इंटरनॅशनलला सुद्धा अलिबाबा आहे, डॉलर बिझनेस आहे किंवा एक्सपोर्टर इंडिया आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर या बऱ्याचशा बी टू बी चॅनल्स आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही नोंदणी करू शकता, रजिस्ट्रेशन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला रेडीमेड इन्क्वायरीज लीड्स येतील, जेणेकरून तुम्हाला उद्योजकांना चांगले चांगले खरीददार तुम्हाला त्यांच्यामध्ये भेटतील.
हम्म. हम्म. हम्म.
तसेच तुम्हाला business to C B to C म्हणजे बिझनेस टू कस्टमर, तर ॲमेझॉन असेल, फ्लिपकार्ट, मेशो, मंत्रा, नायका, किसान कनेक्ट, बिग बास्केट यासारख्या बी टू सी चॅनल्समध्ये तुम्हाला नोंदणी करून तिथेही तुम्हाला directly customer, consumer, end user आपल्याला भेटू शकतो.
हम्म. हम्म. बरोबर.
तर ह्याच्या हे सुद्धा तुम्ही मार्केटिंग लेवलला चांगलं करू शकतात. आणि आत्ताच मी सांगितलं की जेणेकरून त्याच्यामध्ये तुम्हाला गुगल ॲड्स करणं किंवा तुम्हाला जास्तीत जास्त सोशल डिजिटल मार्केटिंग करणं, जेणेकरून तुम्ही मार्केटिंग चांगल्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचू शकता, जेणेकरून त्या पद् त्या प्रोडक्टची, त्या सर्व्हिसची डिमांड तुम्हाला चांगली भेटेल, जेणेकरून तुमचा उद्योग व्यवसायाला जेवढ्या डिमांड्स येतील तेवढं तुम्ही कॅपॅसिटी आणखीन वाढू शकता, प्रोडक्शन कॉस्टसुद्धा तुम्ही कमी करू शकता.
हम्म. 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 हम्म.
जेणेकरून तुम्हाला चांगल्यात चांगल्या पद्धतीचं प्रॉफिट जनरेट होऊ शकतं, म्हणजे मिळू शकतं.
बरोबर. पण एक कुठलाही उद्योजक उभं करताना अ, किंवा वाढत असताना सगळ्यात मोठा प्रश्न येतो फंड रेज, वित्त पुरवठा आपण ज्याला म्हणतो.
हं. हं. हं, हं. हं, हं.
तर मग अ, उद्योजकांनी असा उद्योजक उभारताना किंवा वाढवताना अशा कुठल्या संस्था आहेत किंवा अशा असे कुठले ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे की जिथून त्यांना फंड रेज होऊ शकतो किंवा वित्त पुरवठा होऊ शकतो थोडक्यात?
हं, हं. हं. हं, हं. भारत सरकारने मुद्रा लोन म्हणजे स्टार्टिंगला मुद्रा लोन जाहीर केलेली आहे.
हं. हं.
त्या ह्याच्यामध्ये मुद्रा लोन भारत सरकार त्या उद्योजकाची गॅरंटी घेत असते. पाच लाख, दहा लाख ता शिशु तारण या याच्या याच्या योजनेमध्ये किशोरमध्ये.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये व्हेरिएबल्स आहेत किंवा पन्नास हजारापर्यंत शिशु किंवा किशोरच्या याच्यामध्ये पाच लाखापर्यंत आणि दहा लाखापर्यंत तरुण.
हं. हं.
या योजनेमध्ये मुद्रा लोनमध्ये तुम्हाला फंडिंग्स भेटतात.
हं.
त्याचे गव्हर्नमेंट गॅ गॅरंटर असतो मुद्रा लोनमध्ये.
हं.
तर बऱ्याचशा अशा अजून दुसऱ्या स्कीम्स आहेत, C G T M C म्हणून, credit guarantee trust small and medium एंटरप्रायझेसमध्ये.
हं. हं.
तर पाच कोटीपर्यंत तुम्हाला फंडिंग्स मिळतं. ह्याच्यात गव्हर्नमेंट गॅरंटी घेतं तुमची.
हं.
त्याचे काही गॅरंटी फीज पण असतात दरवर्षाच्या एक ते दीड पर्सेंटपर्यंत.
ओके.
त्या गव्हर्नमेंट गॅरंटी फीज घेतल्यावर कोलॅटरल्स तुम्हाला कुठलेही तारण द्यायची गरज नाही बँकेला. किंवा ॲग्रिकल्चरमध्ये ए I F scheme आहे, ॲग्रिकल्चर इन्फ्रास्ट्रक्चर फंड, त्याच्यामध्ये सुद्धा दोन करोडपर्यंत तुम्हाला कुठलेही तारण द्यायची गरज नाही आहे.
हं.
प्लस तुम्हाला इंटरेस्ट सबसिडीसुद्धा भेटतात.
ओके.
प्लस आणखीन शेतकरी उत्पादक कंपन्यांना खास करून नाबार्ड यांच्या ऑर्गनायझेशनमध्ये नॅपकिसान ही जी कंपनी आहे तर ती फार्मर प्रोड्युसर ऑर्गनायझेशन, शेतकरी उत्पादक संस्था असतील किंवा शेतकरी उत्पादक कंपन्या असतील, त्यांना स्टार्टिंग पंचवीस लाखापासून ते दोन कोटीपर्यंत कुठल्याही तारणशिवाय ही फंडिंग करते.
हं, हं. हं, हं. हं. अच्छा. हं. हं. हं.
तुम्ही वर्किंग कॅपिटल असेल, खेळतं भांडवल असेल किंवा टर्म लोन असेल, पॅक कुठल्याही गोष्टीमध्ये लागतंय तुम्हाला, नाबार्ड ही संस्थासुद्धा चांगल्या पद्धतीनं फंड रेझिंग करते.
अच्छा. हं. हं. अच्छा.
Plus P M G P C M G P केसमध्ये सुद्धा तुम्ही C G T M C योजना वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये बँकेला डायरेक्ट निर्देश आहेत की यांना फंड रेज करण्यासाठी बँकांनी मदत करावी, नॅ खास करून नॅशनलाइज आणि प्रायव्हेटसुद्धा.
हं, हं, हं.
तर बऱ्याचशा पी एम एफच्या योजना आहेत, बँकांना सुद्धा सांगितल्या गेले, निर्देश दिलेले आहेत, त्यामुळे बँक हा सपोर्ट कर करतील.
हं.
अजून बऱ्याचशा महाराष्ट्र शासनाच्या योजना आहेत जे त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्य कृषी पणनच्या आहे चार टक्के इंटरेस्टवर फक्त शेत शेतकरी उत्पादक कंपन्यांना पाच लाखापर्यंत फंड्स देते.
हं.
तर कृषी उद्योजकांना किंवा कुठल्याही उद्योजकांना शासनाच्या योजना भरपूर आहेत, पण त्या माहिती नाहीत.
अच्छा. त्या माहीत नाहीयेत.
तर त्या माहिती होणं गरजेचं आहे.
बरोबर. हो.
लोकांपर्यंत त्या स्कीम पोहोचल्यानंतर जास्तीत जास्त प्रोत्साहनपर योजना त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत.
बरोबर.
प्रत्येकाला वित्त फायनान्सची गरज असते, फंडिंगची गरज असते, कुठल्याही प्रोजेक्ट्सला, कुठल्याही तुमच्या मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिस इंडस्ट्रीला ते फंड्स तुम्हाला मिळू शकतात.
बरोबर आहे. जसं तुम्ही म्हणालात, की स्कीम्स माहीतच नाहीयेत.
हम्म.
अशामुळे बरेचसे चांगले उद्योग बंद पडतात किंवा वाढत नाहीत.
हो. हम्म. आता एक तुम्हाला खास करून सांगतो की भारत सरकारने स्टार्टअप इंडिया म्हणून एक खूप मोठी चांगली स्कीम आणली आहे मा ह्याच्यामध्ये देशामध्ये.
असं हां. हां, हां.
तर त्याच्यामध्ये कुठल्याही इनोव्हेटिव्ह प्रोडक्ट किंवा युनिक प्रोडक्ट असेल तुमचा, तर त्यामध्ये वीस लाखापर्यंत नॉन रिफंडेबल फंड आहे.
हां.
तर रिसर्च अँड डेव्हलपमेंटला त्यांना भेटतो आणि त्याच्यामध्ये पन्नास लाखापर्यंत लोअर इंटरेस्टला तुम्हाला फंडिंग भेटतं इंटरेस्टवर.
अच्छा. ओके. ओके. हं, हं.
तर स्टार्टअप इंडियामध्ये आणखीन बेनिफिशियरी की तुमचं टॅक्स एक्झम्पशन आहे तीन वर्षापर्यंत, म्हणजे तुम्हाला टॅक्स कुठलाही लागत नाही.
ओके. लागत नाही.
तर त्या स्टार्टअप इंडिया स्कीम पण खूप चांगल्या पद्धतीने द्यावं. भारतामध्ये दोनशे चाळीस इन्क्युबेटर्स आहेत, म्हणजे जे या स्टार्टअप इंडियाच्या पॅनलवर असतात आणि इन्क्युबेटर्स ह्या फंडिंग देतात R and D research and डेव्हलपमेंटला twenty लॅकपर्यंत, वीस लाखापर्यंत.
हं, हं. हं, हं.
तर त्या गोष्टी इन्क्युबेटरवर तुम्हाला प्रेझेंट करावं लागतात, नुसतं नोंदणी करून फायदा नाही. आणि तिथं तुम्हाला मग रिसर्च अँड डेव्हलपमेंटला ट्वेंटी लॅक तुमच्या प्रोडक्टला सुद्धा मंजूर होऊ शकतात.
मंजूर होऊ शकतात.
तर ही खूप मोठी चांगली रोजगारां हां युवकांसाठी चांगली योजना आहे.
योजना आहे.
तर स्टार्टअपसाठी सुद्धा कोणी प्रयत्न केला असेल, युनिक आयडिया असेल त्यांच्या, तर त्यांनी ही स्कीम करावी स्टार्टअप इंडिया,
हं, हं. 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 त्यांना लाभ मिळू शकतो.
लाभ मिळू शकतो.
राज्यात अशा कुठले अ, प्रकल्प आहेत कृषी उद्योजकांसाठी जे आपल्याला सांगता येतील?
हम्म. कृषी उद्योजकांसाठी जे प्रकल्प आहेत तर त्याच्यामध्ये वर्ल्ड बँकेच्या असिस्टेड असलेला स्मार्ट हा प्रकल्प आहे, जो शेतकरी उत्पादक कंपन्यांना हा प्रकल्प, जर शेतकरी उत्पादक समूह असतील, संघटना असेल त्यांना सुद्धा हा प्रकल्प, किंवा ॲग्रिकल्चर कॉ क्रेडिट कॉपरेटिव्ह सोसायटीज असतील त्यांना सुद्धा हा प्रकल्प आहे, ज्या समूहाने काम करतात त्यांना साठ टक्क्यापर्यंत अनुदान आहे.
हं. हं. हं.
त्यामध्ये केंद्र शासन, जागतिक बँक आणि महाराष्ट्र शासन यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे, त्याच्यामार्फत हा प्रोजेक्ट महाराष्ट्र शासनाकडून राबवला जातो. तसेच मॅग्नेट हा प्रकल्प आहे जो आशियाई विकास बँक त्यामार्फत हा केंद्र आणि राज्य शासनामार्फत राबवला जातो.
हं.
त्याच्यामध्ये सुद्धा फळ आणि भाजीपाल्यासाठी स्पेशली म्हणजे पॅक हाऊस असतील, कोल्ड स्टोरेज असेल, रेफर रेफर व्हॅन्स असतील, वेअर हाऊस असतील, तर बऱ्याच ठिकाणी याच्यामध्ये त्याच्यामध्ये सुद्धा साठ टक्के अनुदान आहे.
हं. हं.
बाकी महिलांसाठी याच्यासाठी जे प्रोजेक्ट्स आहेत तर ते उमेदचे पण चांगले चांगले प्रोजेक्ट आहेत. क्लस्टर डेव्हलपमेंट स्कीम्स आहेत स्फूर्तीचा, त्याच्यामध्ये सुद्धा जवळपास पंच्याहत्तर ते नव्वद टक्क्यापर्यंत अनुदान आहे.
हं, हं. हं.
तर जसं पाहिले की आपण न्हावरा म्हणून डिहायड्रेशनचा प्रोजेक्ट आहे, पैठणला हँडलूमचा प्रोजेक्ट आहे, जळगावला बनाना फायबरचे प्रोजेक्ट्स होते.
हं.
तर बरेचसे असे क्लस्टर डेव्हलपमेंट स्कीम पण आहे, तर तिथं सबसिडीसुद्धा चांगल्या आहेत ॲग्रिकल्चरच्या याच्यामध्ये. हे प्र हे चांगल्या मोठ्या पद्धतीनं प्रकल्प चालू आहेत.
बरोबर. हं, हं.
जसे काही आता एक सर्वात महत्त्वाचं वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट म्हणून केंद्र शासनाने केलेली योजना आहे, तर त्या ज्या जिल्ह्याची जी स्पेशालिटी आहे, जसं पुण्यामधली किंवा नगरची किंवा सोलापूरची, प्रत्येक जिल्ह्याची वेगळी एक स्पेशालिटी असते प्रोडक्टची, त्याच्या त्या ह्याच्यामध्ये पी एम एफ एम एमध्ये सुद्धा तुम्हाला त्याचा योजनेचा चांगला लाभ घेता येतो.
हं, हं. हं. हं.
Prime Minister Formulation of Small आणि मिडियम एंटरप्राइजेस.
राइट.
तर ह्या चांगल्या मोठ्या स्कीम्स या महाराष्ट्रात चालू आहेत.
कृषी उद्योजक किंवा उद्योजक होण्यासाठी
हम्म.
या सगळ्या नो रजिस्ट्रेशन, नोंदणी आपण म्हणतो किंवा हे सर्टिफिकेट्स आहेत, या सगळ्या गोष्टींना विचारात घेऊन नवीन उद्योजकांना तुम्हाला काय सल्ला द्यायचा आहे?
हं. हं. सल्ला हा देणे की आपण आधी प्रोडक्शन आणि नंतर मार्केटिंग ह्या गोष्टी न करता, म्हणजे त्याचं प्री प्लॅनिंग, तुम्ही मार्केट ॲनालिसिस करणं, मार्केटिंग सर्वे करणं, अ, तुमचे मार्केटिंगचे रजिस्ट्रेशन्स करणं, बी टू बीमध्ये सुरुवातीला काम करणं, नंतर मॅन्युफॅक्चरिंगमध्ये काम करणं.
हं.
कारण की आपण जोपर्यंत मार्केट ॲनालिसिस करत नाही किंवा कुठलेही प्रोडक्ट आयडेंटिफाय करताना ह्या सगळ्या सर्व्हिसच्या गोष्टी आयडेंटिफाय करायला पाहिजेत, बघितल्या गेल्या पाहिजेत. कारण याच्यामध्ये कुठलेही दुर्लक्ष येतो.
दुर्लक्षित होती ही गोष्ट.
कुठलीही कंपनी, आता शेतकरी आपण म्हणत असाल की शेतकरी प्रोडक्शन करतो, उत्पादन करतो, नंतर मार्केटला जातो.
हं.
त्यामुळं मार्केटचं फ्लक्च्युएशनमध्ये तो गोंधळात पडतो, रेट कमी होतात, जास्त होतात.
हं, हं.
पण जो उद्योजक असतो त्या मार्केटच्या हिशोबानुसार तो चालतो. म्हणजे जसं पॉली हाऊस किंवा वेअर हाऊस तुम्ही बांधले, स्टॉक करलेला आहे प्रोडक्टचा.
हं.
उद्या करून जर तुम्ही टर्मरिक असेल किंवा कुठलेही ज्याचं स्टोरेज करता येतं, तुम्ही जर प्रोडक्ट स्टॉक केले, मेज असेल, तर त्याच्यामध्ये जेव्हा सीझन येतं त्यावेळेस तुम्ही स्टॉक काढू शकता, जेव्हा रेट चांगले असतात.
हं. हं. बरोबर.
शेतकऱ्यांना सुद्धा ऑफ सीझनमध्ये चांगल्या पद्धतीनं रेट मिळू शकतात. पण प्लॅनिंग हे तुमचं आधीपासून असलं पाहिजे.
हं.
आधी प्लॅन करणं आणि नंतर बॅकहँडला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट ऑन रिटर्न, तुमचे ऑपरेशन्स किती आहेत, कॅपॅसिटी किती आहे, तुमचं क्वांटम किती आहे, जेवढं क्वांटम वाढवाल तेवढं उत्पादन खर्च कमी, जेवढं मार्जिन चांगलं, किंवा ऑफ सीझनमध्ये सुद्धा काही स्ट्रक्चर स्टोरेजेस बांधणं, प्री कुलिंग कोल्ड स्टोरेज बांधणं, जेणेकरून जेवढं तुम्हाला मार्केटनुसार चालता येईल, रेट्स असतील तर तुम्हाला मार्केटमध्ये मूव्ह करता येईल मटेरियल, आणि जेणेकरून तुम्हाला अ, पैसे चांगले मिळू शकतात.
हं. हं. हं.
त्या पद्धतीनं या गोष्टीचा विचार करणं खूप गरजेचं आहे.
या गोष्टींचा विचार करू. हं, हं. बरोबर. सो आज आपण खूप महत्त्वाच्या पण दुर्लक्षित किंवा माहिती न पोहोचलेल्या गोष्टींबद्दल माहिती जाणून घेतली. खरं तर प्रत्येक ज्याला आता उद्योजक व्हायला बरेचसे लोक एनकरेज झालेले आहेत, पण त्यावेळेस गव्हर्नमेंटकडून किती स्कीम्स आहेत किंवा फंडिंग मिळतंय का किंवा या प्रकारच्या ज्या स्कीम्स आहे याची माहिती आपल्याला बऱ्याचदा नसते, म्हणून आपण आपल्यापैकी बरेचसे उद्योजक फसतात सुद्धा. कधी कधी युनिक आयडियाज असतात, जसं सर म्हणाले की युनिक आयडियाज असेल तर त्यालाही वेगळं फंडिंग आहे, वेगळे स्कीम्स आहेत, त्याची माहिती घेणं गरजेचं आहे. तो कुठलाही उद्योग सुरू करण्यासाठी लागणाऱ्या सर्टिफिकेशन, लायसन्सेस आणि जसं सर म्हणाले मार्केट ॲनालिसिस, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्ही पुढचं पाऊल टाका आणि हा पॉडकास्ट तुमच्या आजूबाजूला सगळ्या मित्रमैत्रिणींपर्यंत पोहोचवा, कारण ही माहिती खरंच खूप महत्त्वाची आहे. कारण आत्तापर्यंत आपल्याला कुठल्या तरी एजंटला जाऊन भेटावं लागतं किंवा कुठल्या पेड आपण ज्याला म्हणतो, ही ही माहिती मिळवण्यासाठी बऱ्याचदा लोकांना पैसे खर्च करावे लागतात. सरांनी या सगळ्या गोष्टींची अगदी सुटसुटीत माहिती दिलेली आहे, सगळ्यांना समजेल अशा भाषेत दिलेली आहे. आणि या सगळ्या गोष्टी ऐकल्यानंतर तुम्हालाही असं वाटत असेल की आपण उद्योग सुरू करतोय किंवा तुम्ही कुठल्या तरी टप्प्यावर आहात आणि तुम्हाला मदतीची गरज आहे, तर तुम्ही सरांशी संपर्क साधू शकता. ते तुम्हाला पुढे या गोष्टीमध्ये गाईड करतील. त्यांची स्वतःची अशी एक कंपनी आहे, त्याच्यातनं तुम्हाला फुल फ्लेज गायडन्स मिळणार आहे सरांकडून आणि पुढे कसं जायचं हे याचं मार्गदर्शन तुम्ही सरांकडनं घेऊ शकता. सो सर, तुम्ही आज आमच्या पॉडकास्टमध्ये वेळ दिलात आणि आमच्या ऑडियन्ससाठी खूप युजफुल, म्हणजे मला असं वाटतं की जे आपले शेतकरी असतात, शेतकरी बांधव आहे, सगळेजण म्हणतात शेतकरी महत्त्वाचे आहेत, पण त्यांच्यापर्यंत एवढी मोलाची माहिती पोहोचवत नाही कोणी.
हं.
सो तुम्ही एवढ्या महत्त्वाच्या गोष्टींबद्दल माहिती दिलीत आणि आमच्या शेतकरी मित्रांना आणि महिला वर्ग त्यांना एवढी महत्त्वाची माहिती दिली, त्याबद्दल खरंच तुमचे मनापासून खूप आभार sir. Thank you.
Thank you.
So आजचा पॉडकास्ट तुम्हाला आवडला असेल आणि या गव्हर्नमेंट स्कीम्सबद्दलची माहिती तुम्हाला छान वाटली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.